राहता तालुक्यातील बाभळेश्वर येथील बेंद्रे पाटील मोटर्स अँड कार केअर सेंटरच्या दुसऱ्या वर्धापन दिना सोहळ्यास माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बाभळेश्वर येथील विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. बेंद्रे परिवाराच्या वतीने डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, महिला व युवक यावेळी उपस्थित होते.
कार उद्योग समूहाचे अध्यक्ष खुदनर साहेब, त्याचप्रमाणे बाभळेश्वरचे सरपंचपती श्रीकांत शिंदे, उपसरपंच पप्पू बनसोडे, सोसायटीचे चेअरमन दौलत नाना, व्हाईस चेअरमन अनिल भाऊ भस्के, हो, ट्रक सोसायटीचे चेअरमन नंदुशेठ राठी त्यांच्याबरोबर आलेले आहेत. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण नवनाथ महाराज म्हस्के, आपल्या सर्व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सोसायटीचे सर्व सदस्य, सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरं म्हणजे वेळेची मर्यादा असल्यामुळं काही लोकांचं नाव उल्लेख राहून गेला असेल, ते मोठ्या मनानं मला माफ करतील. मी अगोदरच आपल्याला या कार्यक्रमाची सूचना किंवा आपल्या या कार्यक्रमाचा उद्देश या ठिकाणी सांगितलेला आहे. अनेक वेळा आपण प्रत्येक या ठिकाणी या पाचही दुकानाचं उद्घाटन करत असताना दादांचं नाव पत्रिकेत आपण छापत होतो, परंतु दादाच्या मागं संपूर्ण जिल्ह्याचा, या मतदारसंघाचा व्याप असल्यामुळं आणि आपल्याच कामासाठी, आपल्याच लोकसभा लोकउपयोगी कामासाठी, समाजोपयोगी कामासाठी दादांचे या परिसरामध्ये बाहेर असेल दौरे चालू असतात. आणि म्हणून आपण त्याही त्यावेळेस त्यांचे आपण रुसवा फुगा न मानता आपण फक्त दादांना एक दिवस गणपतीच्या पिरियडमध्ये गणपतीच्या दर्शनासाठी म्हणून 10 दिवसामध्ये कुठल्या प्रकारची एक तारीख जी दादांची मोकळी भेटेल त्या तारखेला आपण दादांना या ठिकाणी बोलवायचं, आपल्या सर्वांच्या त्या निमित्ताने गाठीभेटी होतील, अशा प्रकारचा उद्देश या कार्यक्रमाच्या पाठीमागे आहे. 30 वर्षापूर्वी खरं म्हणजे आम्ही व्हेज रेस्टॉरंटचा या ठिकाणी पायाभरणी समारंभ केला आणि त्यानंतर एक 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 आज या 5 फर्मची आणि 5 उद्योगाची निर्मिती आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, प्रेमानं, आशीर्वादानं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आपलं सर्वांचं प्रेम, यश आम्हाला मिळालेलं आहे. आपण जे सदोदित आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहात, आम्हाला आपण सर्वांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे, आपलं सर्वांचं पाठबळ आपल्या पाठीमागं उभं केलेलं आहे आणि म्हणूनच आम्ही हा यशाचा पूर्ण टप्पा चांगल्या पद्धतीनं यशस्वी या ठिकाणी सर्व उद्योग अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी सुरू आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करण्याकरता अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आपण सर्वच जण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात आणि आपण या आमच्या पाठीशी उभे राहिलात. यामध्ये खरं म्हणजे नामदार साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे नेते, त्याचप्रमाणे अध्यक्ष मॅडम असतील आणि त्याचप्रमाणे सुजयदादा विखे असतील, यांचाही आमच्या पाठीशी सदैव अशा प्रकारचं प्रेम आशीर्वाद राहिलेले आहेत. आपण सर्वच जण मोठ्या संख्येने आलात याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून मनापर्यंत सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी माझ्या प्रास्ताविकेला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वीकार करत आहे. यानंतर ट्रक सोसायटीचे चेअरमन सन्माननीय श्री नंदुशेठ राठी यांना विनंती आहे.
बेंद्रे पाटील मोटर्स अँड कार केअर या वास्तूच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आज उपस्थित असलेले व्यासपीठावरील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय श्री तुकारामजी पाटील बेंद्रे, माननीय नंदुशेठजी राठी ज्यांनी या कार्यक्रमाला निमंत्रण दिलं, असे कारखान्याचे माजी संचालक सन्माननीय श्री अण्णासाहेब पाटील बेंद्रे, उपस्थित असलेले बाभळेश्वर गावातील सर्व आमचे सन्माननीय विविध संस्थेचे पदाधिकारी, माननीय असलेले सर्व पंचकृषीमधून आलेले अण्णा पाटलांवर प्रेम करणारे आलेले सर्व त्यांचा मित्रपरिवार, आलेले आमच्या सर्व माता भगिनी, उपस्थित असलेले पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम अण्णा पाटलांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. अनेक दिवसांचा त्यांचा आग्रह की आपल्याला वेळ द्यावी लागेल आणि ही खरं आपोआपच वेळ येऊन गेली. नियोजित कार्यक्रम नव्हता आणि मला माहीतही नव्हतं की एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. तर व्हेज रेस्टॉरंट झाले, त्याच्याबरोबर गॅरेज पण आहे, अजून काय अण्णा पाटील बिल्डिंग मटेरियल आहे शेजारीच. तुम्ही जमीन कुठून कुठपर्यंत आहे? जमीन कुठून कुठपर्यंत आहे? नाही, नंतर घरी आल्या. पण तुम्हाला माहीत झालं ना काका साहेब, तुम्हाला माहिती आहे काय कुठं ते महत्वाचं. मी सांगायचं तिकडे परमिट, त्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे महत्वाचं. बाकी जाऊ दे सगळ्या धडा विषय. तर अण्णा पाटलांनी अतिशय मेहनतीने स्वकष्टाने हे सगळे व्यवसाय, एक परिवार, एक कुटुंब आणि फार कमी भागांमध्ये असं एक परिवार एकजूट पाहायला मिळतो आणि अण्णा पाटलांनी तो टिकून धरला आणि प्रत्येकाला आपल्या उपजीविकेचं साधन निर्माण करून दिलं. आणि असा कष्टाचा माणूस आम्हाला कार्यकर्ता म्हणून कित्येक वर्ष झाले तर मलाही आठवत नाही लाभला. हे आम्ही आमचं भाग्य समजतो की अशा प्रकारे हे जुने जे कार्यकर्ते होते, काकासाहेब असतील, सगळेच शंकरराव, तुकाराम पाटील, हे सगळे नंदू शेठ पण त्याच्यामध्ये जातात. ते वयाने दिसत नसतील पण त्यांचा आत्ताच 65वाचा काय काहीतरी कार्यक्रम झाला. हे जुने लोकांमध्ये एक वेगळी ऊर्जा होती. आज राजकीय परिस्थिती बदलली, आज गोष्टी बदलल्या, आज एकतर्फ राजकारण दिसायला लागलं की मोना दिसतं तरी आहे तसं. आतमधून कुरघोड्या करतात लोक, पण त्यांना बंदोबस्त करू आपण. पण सध्या तरी राजकारण असं दिसतंय. पण हे त्या काळातले लोक आहेत जेव्हा मारामाऱ्या व्हायच्या, जेव्हा बूथवर दडपशाही असायची, त्या काळात लाठ्या खाल्ल्या, काठ्या खाल्ल्या आणि असे कार्यकर्ते भविष्य कालावधीमध्ये राजकारणात आता तयार होणे नाही, ही वास्तविकता आहे. बरेचसे लोक जुने झालेत, बरेचसे लोक थांबून घेतले, बरेचसे लोकांचे कोणाचे गुडघे दुखत आहेत, कोणाचं छातीमध्ये 2 स्टेंट आलेत, कोणाचे खुबा बदलला आहे, कोणाचं काय झालंय, आणि आता बऱ्यापैकी शांतता जुन्या लोकांमध्ये झालेली आहे. आणि म्हणून माझं नेहमी संकल्पना राहिली की जसं गाडीला सर्व्हिसिंग करण्यासाठी आपण शोरूम उघडतो, तसं कार्यकर्त्याचे सर्व्हिसिंग करण्यासाठी काहीतरी उघडलं गेलं पाहिजे. ते तर आता मी आणि नंदू शेठ बसून अभ्यास करू की नेमकी कोणतं सेंटर आपल्याला उभं करताय, कारण की जुने लोक जोपर्यंत चार्ज राहतील तोपर्यंतच आमच्यासारख्यांचं राजकारण टिकून राहील, हे तेवढीच वास्तविकता आहे. असे कार्यकर्ते जिद्दीने यांना कुठलाच काही मला आजपर्यंत आठवत नाही, जेवढे ज्येष्ठ लोक बसले अण्णा पाटलांसहित, यांनी आजपर्यंत कधी गणपतीची वर्गणी, हे जेव्हा तरुण होते कधी वर्गणी मागितली, कधी मंडळ स्थापित केलं, कधी पैसे मागितले. एका चहावर सकाळ ते संध्याकाळ बूथवर बसणारे लोक आहेत, सकाळ ते संध्याकाळ एका चहावर. आता काळ बदललाय, चहामध्ये काय कोणाचं होत नाही, वडापावचा एक काळ संपून गेला, बरोबर महाराज. तर आता नवीन राजकारणासाठी नवीन गोष्टी, नवीन प्रत्येक वेळेस एक नवं विचार घेऊन राजकारणाला उतरावं लागतं. पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला यायला मिळालं. एक असा परिवार जो सदैव आमच्या परिवाराशी एकनिष्ठ राहिला, संघर्षामध्ये बरोबर राहिला आणि आज ही तिसरी पिढी आहे. पद्मश्री बरोबर तर खरं पद्मश्री राजकारण नव्हते, पण कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील राजकीय पहिली पिढी मी समजतो. मग नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आले आणि मग आता मी जवळपास तिसऱ्या पिढीमध्ये आहे. आणि असे किती परिवार आहेत प्रवरा परिसरामध्ये जे तिसऱ्या पिढीमध्ये पण तेवढ्याच तळमळीने आपल्याबरोबर कायम आहेत. हे महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त प्रवरा परिसरामध्येच घडतं आणि म्हणून हा प्रवरा पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. याचं कारण एकटे विखे पाटील नाही आहेत. प्रवरा पॅटर्नचं मूळ जो आधारस्तंभ आहे तो या प्रवरा परिसरात खासदार साहेबांनी तयार केलेले कार्यकर्ते आणि ते त्यांच्या नेत्याची ओळख या प्रवरा परिसराची ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण करतात. आणि म्हणून आपण सर्व जे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेत, आपण सर्वजण आपलं योगदान या संघटनेसाठी दिलंय. आपलं योगदान अविस्मरणीय आहे. तरी सुद्धा मराठा समाजाच्या बांधवांसाठी पहिल्या दिवशी साहेबांनी स्वखर्चाने 5000 रेनकोट मुंबईला पोहोच केली, त्याची जाहिरात नाही केली. आपण जाहिरात केली नाही. व्हिडिओ काढला का कधी? व्हिडिओ काढायचा नाही. आपण अंतर्मनातून ती भावना आहे की समाज आणि समाजाच्या बांधवांना योग्य ती सोय सुविधा मिळाल्या पाहिजेत, तिथं गैरसोय म्हणून आपली भावना. इथं कोणाला व्हिडिओ काढायला सुरू आणि जो व्हिडिओ काढतो त्याचं योगदान शून्य. आज आपल्या समाज बांधवांना जर एक टेम्पो भरून भाकरी जात असतील तर तो व्हिडिओमध्ये जो रील काढतो स्वतःची, त्याच्या घरात एक भाकर नाही. ही वस्तुस्थिती आहे.
या सर्वांचे युवा नेते सुजयदादा विखे पाटील यांनी आपल्याला अतिशय धावपळीच्या याच्यात वेळ दिला, त्यांचे आमच्या बेंद्रे पाटील उद्योग समूहाच्या वतीने मनापासून आभार मानतो. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष तुकाराम पाटील बेंद्रे यांचेही मनापासून आभार मानतो.